बाभुळगाव येथे आयोजित भव्य महारोजगार मेळाव्याच्या कार्यक्रमावर आमदारांनी नाराजगी व्यक्त केली. औद्योगिक प्रशिक्षण संस्था बाभुळगावचे प्राचार्य यांच्यावर आमदार डॉक्टर अशोक उईके चांगलेच संतापले आहे. या भव्य रोजगार मेळाव्यात कळंब राळेगाव येथील औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे चारच विद्यार्थी पोहोचल्याने आमदार अशोक उईके यांनी प्राचार्यांच्या कामावर नाराजी व्यक्त केली आहे. संबंधित यंत्रणेने मेळाव्यासंदर्भात प्रचार व प्रसार योग्य पद्धतीने केला नसल्याने आमदार अशोक उईके प्राचार्यांवर चांगलेच भडकले होते. युवक व युवती विद्यार्थ्यांसोबत चिटिंग बर्दाश्त करणार नाही, असे यावेळी आमदार उईके यांनी सांगितले. या गंभीर प्रकाराची तक्रार मी स्वतः संबंधित मंत्री यांच्याकडे करणार असल्याचे आमदार अशोक उईके यांनी यावेळी सांगितले. यामुळे संबंधितांचे धाबे चांगलेच दणाणले आहे. खरंच या चुकीवर आमदार अशोक उईके कारवाई करतील का, असा प्रश्न या निमित्ताने उपस्थित झाला आहे.
मानसिकताच नाही ना. आपल्याला का घेणं, का घेणं देणं आम्हाला? असे कार्यक्रम एक घ्यायचं, बोलवायचं, आमदारांना बोलवायचं, मस्त पोराय पोरीसोबत बोललं जायचं, 15 मिनिटात मी निघून जातो, विषय आटोपलो. हा धंदा लोक जाऊन दुसरं. यशस्वी पंतप्रधान नरेंद्र मोदीला हे अपेक्षित नाहीये, असं अपेक्षित बिलकुल नाही. थातूर मातूर काम करून विद्यार्थी आणि विद्यार्थ्यांच्या संवेदना आपल्या प्रती संपुष्टात आणणं योग्य नाहीये. त्यांना सत्य सांगितलं पाहिजे. प्रत्येक शिक्षकांचं त्याचं ऑडिट झालं पाहिजे. नाही ना, दोन विद्यार्थी राळेगावचे येते, दोन विद्यार्थी कळंबचे येते, याचा अर्थ सर काय बना मिळेल सर? याचा अर्थ आपली संवेदना संपुष्ट झाली. विद्यार्थी कार्यक्रम घेतला, संपला विषय, फोटो काढला, लोढा साहेबांना पाठवून द्यायचं, साहेब तुम्ही दिलेले आदेश, आदेशाचं पालन केलं, विषय संपला. प्रॅक्टिकलचे मार्क टाका, हे योग्य नाही, देशासाठी योग्य नाही, तुमच्यासाठी योग्य नाही, आमच्यासाठी योग्य नाही.
करामत अली, बाभुळगाव.
नमस्कार, 91 इंडिया न्यूज नेटवर्कमध्ये आपले सर्वांचे स्वागत. 91 इंडिया न्यूज नेटवर्क आता संपूर्ण महाराष्ट्रभर. आपल्या आजूबाजूच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच 91 India news network app Google play स्टोअरवर जाऊन डाउनलोड करा. अधिक माहितीसाठी www.91indianewsnetwork.com ला भेट द्या.